गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस येथे आहेत. महाराष्ट्रासाठी आतापर्यंत सर्वाधिक गुंतवणूक दावोसमधून असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट दावोस येथून सविस्तर माहिती दिली. दावोस येथून संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक मुद्द्यांवरती भाष्य करताना विरोधकांनाही स्पष्ट शब्दात प्रत्युत्तर दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की महाराष्ट्राने वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये एकसष्ट करार केले. त्यात पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक राज्यात झाली. सोळा लाख रोजगार निर्मिती होणार आहे. पाहूयात काय म्हणाले मुख्यमंत्री.
हे सगळं करत असताना मला असं वाटतं की अनेक लोकांनी काही प्रश्न देखील निर्माण केलेले आहेत. म्हणजे आपण विचाराल त्याच्या आधीच मी काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला देतो. मग काही लोकांनी हाही प्रश्न विचारला की दावोसच का? याचं महत्वाचं कारण असं आहे की दावोस हे आंतरराष्ट्रीय नेटवर्किंगचं केंद्र आहे. त्यामुळे जगभरातले सीईओज हे <clears throat> या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दरम्यान या ठिकाणी दावोसमध्ये असतात. आणि आता ज्या काही भारतीय कंपन्यांसोबत देखील आपण या ठिकाणी करार केलेले आहेत त्या कंपन्यांची देखील ही इच्छा असते की आमचे जे फॉरेन पार्टनर्स आहेत, आमचे जे गुंतवणूकदार आहेत, जे आमचे एफ I आयज आहेत, त्याचे प्रमुख लोक आमच्या हा जो काही आमचा करार होतोय त्या कराराच्या वेळी उपस्थित असले पाहिजे किंवा त्यांच्यासोबत तुमची चर्चा झाली पाहिजे, त्यांच्यासोबत तुमचं इंटरॅक्शन झालं पाहिजे. आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात सगळे एकत्र हे या ठिकाणी दावोसलाच आपल्याला मिळतात आणि म्हणून अशा प्रकारचे सगळे करार हे दावोसमध्ये या ठिकाणी होतात. खरं म्हणजे आपण असाही प्रश्न विचारू शकतो की इन्व्हेस्टमेंट समिट होतात, वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट समिट आपण करतो. आता महाराष्ट्रामध्ये आपण मॅग्नेटिक महाराष्ट्र करतो, ते आपण का करतो? मॅग्नेटिक महाराष्ट्रात करण्याच्या ऐवजी सगळ्यांना मंत्रालयात बोलून आपण करार करू शकतो. पण मॅग्नेटिक महाराष्ट्राचा अर्थ असा असतो की आपण आपली जी ताकद आहे ती शोकेस करतो, सगळ्या लोकांना त्या ठिकाणी बोलवतो, एक महोत्सवाचं वातावरण करतो आणि त्यातनं हे करार होतात. गुजरातमध्ये व्हायब्रंट गुजरात होतं तर ते देखील त्यांच्या मंत्रालयात करार करू शकतात. पण अशा प्रकारचे जे काही नेटवर्किंगचे फोरम असतात या ठिकाणी सगळे एकमेकाला भेटतात. जे काही आपले त्या ठिकाणचे सीईओज आहेत, वेगवेगळे जे काही गुंतवणूकदार आहेत, हे सगळे गुंतवणूकदार एकमेकांना भेटतात आणि म्हणून दावोस हे गेल्या अनेक वर्षांमध्ये डेस्टिनेशन म्हणून तयार झालेलं आहे. आता खरं तर आपण बघितलं तर मागच्या ज्यावेळेस आपल्या महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस देखील इथे पन्नास एक हजार कोटीचे आपण करार केलेच होते त्याही काळामध्ये. आता अर्थात आता जास्ती करार झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण याकरता आनंदित असलं पाहिजे की भारताची आणि महाराष्ट्राची जी क्षमता वाढते आहे, जी एक पॉवर वाढते आहे, त्याचं द्योतक म्हणजे हे करार आहेत. एक गोष्ट अजून मला या निमित्ताने सांगितली पाहिजे की अनेक लोक असाही प्रश्न उपस्थित करतात की एमओयू झाले पण ते ऍक्च्युअल एमओयू जे आहेत ते करारांमध्ये किंवा याच्यामध्ये परिवर्तित होणार आहेत का ऍक्शनमध्ये? तर मला सांगितलं पाहिजे की देशभरामध्ये एमओयूचं ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंटमध्ये परिवर्तन होणं याचा जो रेशो आहे तो चाळीस टक्के आहे, पण महाराष्ट्रामध्ये तो पासष्ट ते सत्तर टक्के आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गेल्या आपण जर गेल्या डावोसचा विचार केला तर जवळपास पंच्याण्णव टक्के तो आहे. त्यामुळे आपण आताही हे जे करार केलेले आहेत ते करार सगळे सिरियस प्लेयर्स आहेत. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आज डेटा सेंटरमध्ये महाराष्ट्र हे डेटा सेंटर कॅपिटल होत आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की आपण सगळे असं म्हणतो की डेटा is new oil, कारण आता डेटानी ऑइलपेक्षा जास्त डेटाची किंमत झालेली आहे. ऑइलची जी काही क्युम्युलेटिव्ह व्हॅल्यू आहे त्यापेक्षा डेटाची क्युम्युलेटिव्ह व्हॅल्यू आता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि म्हणून डेटा सेंटर कॅपिटल महाराष्ट्र झाल्यामुळे आज इनोव्हेशन आणि ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र पुढे जाणार आहे. आणि म्हणूनच आज आपण हे सगळे जे काही करार केलेले आहेत आणि आपण बघितलं असेल तर इतक्या मोठ्या प्रमाणात सगळ्या फॉरेन कंपनीज देखील याच्यामध्ये आहेत. आता काही लोकांनी या संदर्भात काही ट्विट्स देखील केले आहेत, मला त्यांना उत्तर देखील द्यायचं नाही, कारण ज्या लोकांना फॉरेन कंपनीजचे हेडक्वार्टर मुंबईत आहेत की परदेशात आहे हेच माहिती नाहीत, त्या लोकांनी ट्विट केलं तरी त्याला उत्तर देण्याच्या भानगडीत आपण पडायचं नसतं. शेवटी महाराष्ट्राला पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाचे करार मिळाल्यानंतर, एवढी गुंतवणूक मिळाल्यानंतर काही लोकांना जर आनंद होत नसेल तर त्याचा आपल्याला इलाज नाही आहे. कारण मला एक गोष्ट निश्चितपणे माहिती आहे की मी एकदा एक हिंदीचे प्रोफेसर होते, त्यांनी मला सांगितलं की जो शरीर की जलन होती है उसका तो इलाज हो सकता है, लेकिन मन की जलन का इलाज नहीं हो सकता. त्यामुळे आता ठीक आहे, काही लोकांना असूया वाटू शकते की यांच्या काळामध्ये इतके करार का होत आहेत, पण मला असं वाटतं जे काही आपण करतोय ते महाराष्ट्राकरता करतोय. आणि म्हणून या संदर्भात समजा काही लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे ट्विट केले असले तरी त्याच्या फार उत्तर द्यायच्या भानगडीत नाहीये. एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक भारतामध्ये येते आहे, ती महाराष्ट्रामध्ये येते आहे, ही खरोखर अत्यंत महत्वाची अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे आमची जी इथे सगळी टीम माझ्यासोबत आलेली आहे त्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. खूप एक मोठी टीम या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरॅक्ट करत होती, कारण अनेक आपले इन्व्हेस्टर्स विदेशात होते, त्यांच्यासोबत गेले पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस त्यांना काय हवं आहे, काय नको आहे, काय एमओयू मध्ये हवं आहे, अशा सगळ्या गोष्टींवर एक मोठं इंटरॅक्शन झालं. आणि त्यातलं या सगळ्या टीमने हे जो सगळं नेटवर्क तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये उद्योग विभाग असेल, त्याच्यामध्ये एम I D C असेल, त्याच्यामध्ये सीएम ऑफिस असेल, त्याच्यामध्ये आपले सगळे जे आपल्याला त्यामध्ये मदत करतात अशा प्रकारचे आपले ऍडवायझर्स असतील, या सगळ्या बॅकरूम टीमनी खूप चांगलं काम केलेलं आहे. मी विशेष अभिनंदन आमच्या इंडस्ट्री मिनिस्टरचं देखील करू शकतो करू इच्छितो, कारण उद्योग मंत्र्यांनी देखील स्वतः लक्ष घालून हे सगळे करार झाले पाहिजेत, याच्यामध्ये इथल्या व्यवस्था नीट राहिल्या पाहिजेत, याकरता त्यांनी स्वतः लक्ष घातलं. ते स्वतः या सगळ्या प्रमुख करारांच्या वेळी या ठिकाणी उपस्थित होते, त्यामुळे त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मला असं वाटतं की एक चांगला दिवस आज महाराष्ट्राकरता आहे. शेवटी इथे जे काही इंडिया पॅव्हेलियन आहे, या ठिकाणी इंडिया पॅव्हेलियनमध्ये जरी अनेक राज्य आले तरी इंडिया पॅव्हेलियनमध्ये बोलबाला मात्र महाराष्ट्राचा होता, असं सगळेच राज्य त्या ठिकाणी मान्य करतात. ही आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार मानतो की आपण ही संधी दिल्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करू शकलो.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. माननीय उद्योगमंत्री उदयजी सावंत यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.